नमस्कार. नेहमीच काळजी घेण्याचे व्हिडिओज आम्ही पाठवत असतो, परंतु आता दिलासा देण्याचा व्हिडिओ सुद्धा मला वाटतं सांगितला पाहिजे, कारण आत्ताच श्री संत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्याशी चर्चा केल्यानंतर जो रात्री जवळजवळ 3.25 लाख क्युसेक्सनी पाणी सोडलं जात होतं, ते आता 2 लाखाच्या दरम्यान आलेलं आहे आणि हळूहळू कमीच होणार आहे. त्यामुळे त्यांची सूचना अशी आहे की आता पाणी नदीच्या, गोदावरीच्या पात्राच्या आतमध्येच असणार, बाहेर जाणार नाही. अशाच पद्धतीचा विसर्ग त्या ठिकाणी सुरू आहे. सांगायचा मतितार्थ एवढाच की आता काळजीचा आणि फार धोक्याचा विषय नक्कीच नाही. सगळ्यांनी तरी सुद्धा सतर्कता बाळगलीच पाहिजे. आम्ही जवळजवळ मत्स्योदरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून 10 एक कॅम्प्स चालू आहेत. त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. काही जवळजवळ 6-7 गाड्या सुद्धा आहेत की तुम्हाला ने आण करण्यासाठी गाड्या ज्या तुम्हाला लागतील तुमच्या गावामधून, त्याची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. काही मेडिकल कॅम्पची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता एवढंच आहे की गेल्यानंतर आपल्या गावामध्ये पाणी पूर आलेला असतो, तो ओसरलेला असतो. त्यानंतर रोग प्रतिबंधात्मक उपाययोजना ग्रामपंचायतीने सुद्धा करणं गरजेचं आहे आणि आपणही काळजी घेणं गरजेचं आहे. नंबर 1, धूळ फवारणी म्हणजे क्लोरोफॉर्म फवारणी ही आवश्यक आहे. मच्छर वगैरे नको. आणि पिण्याचं पाणी ज्याच्यापासून अनेक रोगराई होऊ शकते, त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीने ब्लिचिंग पावडरचा वापर करणं आणि आपण सुद्धा घराघरामध्ये पिण्याचं पाणी उकळून पिणं याची काळजी घ्यावी. धन्यवाद.